आपण सगळेच आयुष्यात यशस्वी व्हावं असं मनापासून इच्छितो. यश म्हणजे नेमकं काय, याची व्याख्या प्रत्येकासाठी वेगळी असू शकते. कुणासाठी यश म्हणजे आर्थिक स्थैर्य, कुणासाठी मानसिक शांतता, कुणासाठी स्वतःची ओळख निर्माण करणं, तर कुणासाठी आपल्या कुटुंबाला आनंदी ठेवणं. पण एक गोष्ट मात्र सगळ्यांत समान आहे, ती म्हणजे यश अचानक कुणाच्याही आयुष्यात पडत नाही. ते हळूहळू रोजच्या छोट्या सवयींमधून घडत जातं. मोठे बदल, मोठे निर्णय किंवा मोठी संधी याआधी काही अतिशय साध्या, सामान्य वाटणाऱ्या सवयी असतात, ज्या कालांतराने असामान्य परिणाम देतात. आपण अनेकदा यशस्वी लोकांकडे पाहून म्हणतो की यांना नशीब साथ देतं, योग्य वेळेला योग्य संधी मिळाली किंवा यांच्याकडे आधीच साधनसंपत्ती होती. पण वास्तव असं आहे की यशस्वी माणसांच्या आयुष्यातील खरा फरक त्यांच्या विचारसरणीत आणि रोजच्या वागण्यात असतो. ते सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत जे छोटे निर्णय घेतात, जे छोटे प्रयत्न करतात, तेच त्यांना इतरांपेक्षा वेगळं बनवतात. यशस्वी माणूस स्वतःशी प्रामाणिक असतो. तो स्वतःच्या कमतरता मान्य करतो आणि त्यावर काम करतो. अपयश आलं की तो स्वतःला दोष देऊन थांबत नाही किंवा परिस्थितीला दोष देत बसत नाही. तो अपयशाकडे शिकण्याची संधी म्हणून पाहतो. एका अपयशातून पुढच्या वेळी काय वेगळं करता येईल, याचा विचार तो शांतपणे करतो. म्हणूनच त्याच चुका तो पुन्हा पुन्हा करत नाही.
यशस्वी लोक वेळेचा खूप आदर करतात. वेळ म्हणजे पैसा आहे असं नाही, तर वेळ म्हणजे आयुष्य आहे, हे त्यांना उमजलेलं असतं. ते वेळ वाया घालवण्यापेक्षा वेळेचा उपयोग कसा करता येईल याचा विचार करतात. सोशल मीडियावर नकारात्मक चर्चांमध्ये किंवा निरर्थक तुलना करण्यात ते अडकून पडत नाहीत. याचा अर्थ असा नाही की ते मजा करत नाहीत, पण त्यांची मजा देखील त्यांना मानसिक समाधान देणारी असते, अपराधी भावना देणारी नाही. यशस्वी लोक सतत शिकण्याच्या प्रक्रियेत असतात. शाळा, कॉलेज संपल्यानंतर शिक्षण थांबत नाही, हे त्यांना माहीत असतं. पुस्तकं वाचणं, नवीन कौशल्य शिकणं, अनुभवातून शिकणं, इतरांच्या यशकथा ऐकणं आणि गरज पडल्यास इतरांच्या चुका पाहून धडा घेणं, हे सगळं ते आनंदाने करतात. त्यांना सगळं माहीत आहे असा अहंकार नसतो. उलट, मला अजून खूप शिकायचं आहे, ही नम्रता त्यांच्या व्यक्तिमत्वात असते. यशस्वी माणूस स्वतःच्या आरोग्याची काळजी घेतो. शारीरिक आरोग्य आणि मानसिक आरोग्य या दोन्ही गोष्टी त्याच्यासाठी महत्त्वाच्या असतात. सतत काम करत राहणं म्हणजेच मेहनत असं त्याला वाटत नाही. वेळेवर विश्रांती घेणं, झोप पूर्ण करणं, शरीर ऐकणं आणि मन थकलेलं असेल तर थोडा ब्रेक घेणं, हेही यशस्वी आयुष्याचाच भाग आहे, याची त्याला जाणीव असते.
यशस्वी लोक लोकांशी वागताना आदर ठेवतात. ते मोठे असोत किंवा छोटे, वरिष्ठ असोत किंवा कनिष्ठ, प्रत्येकाशी सन्मानाने वागतात. कारण त्यांना माहीत असतं की आज जे लोक आपल्या आजूबाजूला आहेत, तेच उद्या आपल्या प्रवासाचा भाग असू शकतात. चांगले संबंध जपणं, विश्वास निर्माण करणं आणि गरज पडल्यास मदत मागायला किंवा मदत द्यायला मागे न हटणं, ही सवय त्यांना मानसिकदृष्ट्या मजबूत बनवते. यशस्वी माणूस स्वतःची तुलना सतत इतरांशी करत बसत नाही. तो स्वतःशी स्पर्धा करतो. काल मी जो होतो त्यापेक्षा आज थोडा तरी चांगला आहे का, हा प्रश्न तो स्वतःला विचारतो. इतरांच्या यशाने तो प्रेरित होतो, पण त्यामुळे कमीपणा वाटून घेत नाही. प्रत्येकाचा प्रवास वेगळा असतो, हे तो समजून घेतो. यशस्वी लोक निर्णय घेण्यास घाबरत नाहीत. चूक होण्याची भीती असूनही ते पुढे जातात. कारण निर्णय घेणं ही सगळ्यात मोठी चूक असू शकते, हे त्यांना ठाऊक असतं. कधी निर्णय चुकतो, कधी नुकसान होतं, पण त्या अनुभवातून ते अधिक शहाणे होतात. आत्मविश्वास म्हणजे कधीही पडणं नव्हे, तर पडल्यावर पुन्हा उभं राहण्याची तयारी, हे त्यांना कळलेलं असतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यशस्वी माणूस संयम ठेवतो. तो लगेच सगळं मिळावं अशी अपेक्षा करत नाही. आज केलेल्या छोट्या प्रयत्नाचं फळ कदाचित लगेच दिसणार नाही, पण योग्य वेळी नक्कीच दिसेल, यावर त्याचा विश्वास असतो. म्हणून तो दररोज थोडं थोडं काम करत राहतो, जरी कुणी पाहत नसलं, जरी कुणी कौतुक करत नसलं, तरीही. शेवटी यश म्हणजे केवळ ध्येय गाठणं नाही, तर त्या प्रवासात आपण कसे माणूस बनतो, हे अधिक महत्त्वाचं आहे. सवयी बदलल्या की विचार बदलतात, विचार बदलले की कृती बदलतात आणि कृती बदलल्या की आयुष्य बदलतं. म्हणून जर आयुष्यात मोठा बदल हवा असेल, तर आजपासून एखादी छोटी चांगली सवय सुरू करा. कारण छोटे पाऊल योग्य दिशेने टाकलेलं एक दिवस तुम्हाला खूप पुढे घेऊन जातं. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटत असेल, थोडी तरी प्रेरणा मिळत असेल, तर कृपया लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना आणि कुटुंबियांना शेअर करा. अशा सकारात्मक आणि आत्मसुधारणा करणाऱ्या व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटत असेल, थोडी तरी प्रेरणा मिळत असेल, तर कृपया लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना आणि कुटुंबियांना शेअर करा. अशा सकारात्मक आणि आत्मसुधारणा करणाऱ्या व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.